माझे नाव ज्ञानेश्वरी आहे. मी इयत्ता पा मी इयत्ता पाचवी पाचवीची विद्यार्थिनी. गोष्टीचे नाव आहे कोल्हा आणि शेतकरी. एका एक शेतकरी आपल्या मुलाला व पत्नीला घेऊन एका जंगलाच्या शेजारी राहत होता. त्याची झोपडी खूप लहान होती व त्या झोपडीचे दार तर खूपच अरुंद होते. त्या ते झोप ते शेतकरी लाकडे आणण्यासाठी जंगलात गेला होता. शेतकऱ्याच्या पत्नीने स्वयंपाक बनवून ठेवला होता. पतीला व मुलाला बोलवायला शेतकऱ्याची बायको जंगलात आली होती. तेच पाहून एका भुकलेल्या कोल्ह्याने बघितलं आणि ते तिच्या झोपडीत गेला आणि तिची भाकरी खाऊन टाकली. पण मोठं पोट झाल्या कारणाने तिला कोल्ह्याला वाटलं की बा आपण दारातून जाऊ शकत नाही. पण तो त्या झोपडीत राहिला आणि आपोआप बारीक झाला आणि सहज सहज झोपडीतून झोपडीतून बाहेर आला. तात्पर्य, काही कठीण समस्या योग्य वेळ आली त्यावेळीच सुटतात.